इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊ येथील शिक्षकांना पगार द्या, अन्यथा शिक्षण मंडळ अधिकाऱ्यांना काळे फासणार, मनसेचा इशारा. शहरातील गल्ली नंबर पाच येथील मनपाच्या इंग्रजी शाळा क्रमांक नऊ येथील शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत ठराव झाला. या ठरावानुसार आयुक्तांनी मानधन मानधन वाढीचे निर्देश देखील दिले असून, परंतु शिक्षण मंडळाचे अधिकारी दिगंबर दासरवाड यांनी आयुक्तांच्या आदेशाचे दुर्लक्ष उल्लंघन केले असून तीन महिन्याचे मानधन देखील दिले नाही. शिक्षकांचे मानधन तसेच सहा महिन्याचा मुदतवाढ देण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकाऱ्याला काळे फासणार असा इशारा मनसे पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी मनसेचे हर्षल परदेशी, गौरव गीते, संकेत सोनार, शुभम माडी, भावेश गद्रे, ओंकार सोनार, जय सोनार, तेज तेजस काळबांडे आदी कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित होते.
आज आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या नऊ नंबर शाळेमधील शिक्षकांचे मानधन आणि त्यांच्या नियुक्ती आदेशचा ठराव पारित झाला होता. तीन महिने उलटून देखील आजपर्यंत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेला नाही. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील दासरवाड सर जे आहेत, हे जे अधिकारी आहेत, यांनी कुठल्याच प्रकारे त्यांना अजूनपर्यंत नियुक्ती आदेश दिलेला नाही. कारण अद्यापपर्यंत स्पष्ट केलेले नाही. आयुक्तांना आम्ही तीन ते चार वेळेस या संबंधित भेटलो आहे. अजूनपर्यंत आयुक्तांनी दासरवाडावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही केली नाही. जर संबंधित शिक्षकांना तीन दिवसाच्या आत नियुक्ती आदेश दिले नाही आणि त्यांचे उर्वरित तीन महिन्याचे मानधन दिले नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासेल, त्यांना कुठल्याही प्रकारे रस्त्यावर फिरू देणार नाही.